शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्रावण महिना आणि भक्त रावणाची शिवभक्ती. भाविक भक्तांनो, रावण हा महादेवाचा महान असा भक्त होता. असे म्हणतात की त्याने स्वतःचे नऊ मस्तके चढवून महादेवाची आराधना केली होती आणि त्यानंतरच रावणाने हे शिवतांडव स्तोत्र रचले. या स्तोत्रात त्याने महादेवाचे सौंदर्य, तांडव, शक्ती आणि क्रोध याचे वर्णन केले आहे. श्रावण महिन्यात रावणाचे स्तोत्र का म्हणावे, तर श्रावण महिना हा शंकराच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. रावणाने रचलेली हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे आणि जेवढ्या श्रद्धेने पठण केले जाते तेवढे महादेव प्रसन्न होतात असे मानले जाते. शिवतांडव स्तोत्राचे श्रावण महिन्यातील महत्त्व काय आहे, तर दर सोमवारी हे स्तोत्र म्हणल्यास मानसिक शांती मिळते, शिवाची कृपा लवकर प्राप्त होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात सुख, शांती आणि ऐश्वर येते. रावणाने स्वतःच्या अंगात ज्वाला पेटवून हे स्तोत्र रचले आणि म्हणूनच त्याची ऊर्जा अपार आहे. भाविक भक्तांनो, आज आपण श्रावण महिन्याच्या निमित्ताने महादेवाच्या सर्वात प्रभावशाली स्तोत्रांपैकी एक शिवतांडव स्तोत्र यामधील काही कडवे बघूया आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे बघणार आहोत. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंगतुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंडतांडवं तनोतु न शिवा शिवम. ज्याच्या जटांमधून गंगेचा प्रवाह वाहतो, ज्यांच्या गळ्यात उंच नागाची माळ आहे, डमरूच्या आवाजाने संपूर्ण दिशा भरलेल्या आहे, असा तांडव करणारा शिव आमचं कल्याण कर. जटाकटाह संभ्रमं भ्रमन्निलिंप निर्झरी विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्धनी धगत धगत धगज्ज्वलल्ललाटपट्ट पावके किशोरचंद्रशेखरे रती प्रतिक्षणं मम. शिवभक्त रावण म्हणतात, गंगेच्या लाटांमुळे शिवांच्या जटांमध्ये हालचाल होते, ललाटांवर भयानक ज्वाळा आहे आणि त्यात चंद्र शोभतो, अशा शिवामध्ये माझं मन गुंतावं आणि हीच माझी इच्छा आहे. धराधरेंद्र नंदिनी विलास बंधू बंधुर स्फुरदृगंत संतती प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधारणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचित दिगंबरे मनो विनोदमेतु वस्तुनी. ज्याच्या कृपाकटाक्ष संकटावर विजय मिळवतात, जो दिगंबर असूनही त्रैलोक्याच्या आनंदाचे कारण आहे, अशा शिवामध्येच माझं मन रमावं. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फनामणी प्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदांध सिंधुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभूर्तभूतभर्तरी.
ज्याच्या जटांमध्ये नागांचा मणी चमकत आहेत आणि ज्याचे रूप दिग्दिकांच्याही सौंदर्यावर मात करतं, अशा शिवाचे स्वरूपच अद्भुत आहे. भाविक भक्तांनो, असे हे शिवतांडव स्तोत्र. हे स्तोत्र श्रवण केल्याने मनाला शांती, मनोबल आणि एक विशेष ऊर्जा लाभते. जर तुम्हाला हाच अनुभव हवा असेल तर दर सोमवारी शिवतांडव स्तोत्र ऐका आणि शिवशंभूला स्मरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.